Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004.
भारतीय जनता पार्टी मोठ्या प्रमाणात पैशाचा गैरवापर करते, अंबादास दानवे. मुलुंडमध्ये भाजप आणि शिवसेनामध्ये झालेल्या राड्यानंतर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि सचिन अहिर, सुनील राऊत यांनी मुलुंड पोलीस ठाण्यात जाऊन सदर घटनेची चौकशी करण्याची मागणी केली. भारतीय जनता पार्टी निवडणुकीत पैशांचा वापर करते. शिवसैनिकांनी कोट्यावधी रुपये पकडलेत, परंतु ज्यांनी हे पैसे पकडले त्यांच्यावरच कारवाई केली जात आहे. त्यामुळे पोलीस आणि निवडणूक आयोग हे योग्य कारवाई करत आहेत. राज्याचे गृहमंत्री या ठिकाणी येऊन गेले, याचाच अर्थ या ठिकाणी कोट्यावधी रुपये वाटले जात आहेत आणि दुर्दैव असं नरेंद्र मोदी यांचा रोड शो देखील याच मतदारसंघात झाला. रोड शोने देखील लोक जिंकू शकत नाहीत, म्हणून अशा प्रकारे पैसे वाटले जात असल्याचा आरोप यावेळी अंबादास दानवे यांनी केला.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.